काल राज्याच्या सरकारने काल विधानसभेमध्ये लोकशाहीचा खून केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा कुठलंही कारण नसताना जे सरकारच्या अधिकारात आहे, जे आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी मराठा, धनगर, गोवारी, हलबा अशा समाजाला आरक्षणाचे जे गाजर दाखवले होते ते पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांचीच आहे. केंद्रात आणि राज्यात त्यांच्याजवळ बहुमताचं सरकार आहे, तरी सुद्धा विरोधकांवर कुरघोडी करायची, स्वतःच्याच आमदारांच्या हाताने विधानसभेमध्ये गोंधळ करायचा, विधान परिषदेमध्ये गोंधळ करायचा आणि ज्या 94,000 कोटीच्या ज्या पुरवण्या मागण्या होत्या त्याच्या माध्यमातून आम्ही त्यांचं पितळ उघडं करणार होतो की यांनी या राज्याच्या तिजोरीला कसं लुटलेलं आहे आणि राज्यातल्या जनतेला कर्जबाजारी करून महागाईच्या आगीमध्ये हे कसं झोकतात आहेत, हे सगळं विश्लेषण आम्ही काल मांडणार होतो. पण त्यांनी गोंधळामध्ये काल ज्या दोन्ही सभागृहात पुरवणी मागण्या मान्य करून हा एक लोकशाहीचं खून केलेला आहे आणि म्हणून या सरकारला आता जनतेने उत्तर दिलं पाहिजे. जनतेने यांना आता घरी पाठवल्याशिवाय आता जनतेने पण शांत बसायचं कारण नाही, कारण की हे लोक या एकीकडे अनिल अंबानीचं जवळपास 1,500 कोटीचं कर्ज माफ करतात, म्हणजे तो लाडका भाऊ झाला, आणि बहिणींना द्यायचे 1,500 रुपये आणि त्यालाही कर्ज करून द्यायचे. एकीकडे एकाचं कर्ज माफ करायचं आणि एकीकडे बहिणींसाठी कर्ज आम्ही घेतो अशा पद्धतीचं बहिणींना फसवायचं आणि महागाईच्या आगीमध्ये या बहिणींना त्यांचा संसार उद्ध्वस्त करायचा, हे पाप जे आता एकनाथ शिंदे आणि भाजप प्रणित सरकार करते आहे, यांचं आम्ही आता रस्त्यावरची लढाई ही आता आम्ही घेऊन जाऊ. त्यांनी केलेल्या कालच्या पापाचं त्याचे परिणाम त्यांना भोगावंच लागले पाहिजेत, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
काल पुरवणी मागण्या मंजूर केल्या गोंधळामध्ये, आज त्या संदर्भात तुम्ही आवाज उठवणार आहात का? ज्या प्रकारे
नाही, आज आम्ही विधानसभेत विचार, पण कसं आहे, काल आपण पाहिलं की विधानसभेचे अध्यक्ष एकतर्फी कामकाज करत होते. या आम्हाला बोलायला संधी द्या आम्ही म्हणत होतो, आम्ही उभं होत होतो आणि तेव्हाच हाऊस बंद केलं जात होतं.
सत्ता पक्षाच्या आमदारांना, मंत्र्यांना बोलू दिलं जात होतं, त्यांचं पूर्ण ऐकू दिलं जात होतं. असं एकतर्फी सभागृह कधी पण या महाराष्ट्राच्या विधानसभेत चाललं नाही. दोन्ही बाजू ऐकल्या गेल्यात, पण काल विधानसभा अध्यक्षांनी जी त्या ठिकाणी जी राजकारण केलं, हे खरं तर महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी तो कालचा दिवस काळीमा फासणारा होता. आणि म्हणून आज अध्यक्षांना पण आम्ही प्रश्न विचारणार आहोत की तुम्ही आम्हाला उत्तर द्या, कारण की एकीकडे गोंधळामध्ये त्यांना बोलू दिलं जात होतं, आम्हाला बोलू दिलं जात नव्हतं. आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नाचा उत्तर आज विधानसभा अध्यक्षांनी दिले पाहिजेत, या पद्धतीची भूमिका आमची राहणार आहे.
समृद्धी महामार्गावर भेगा पडलेल्या पाहायला मिळत आहेत. संभाजीनगरच्या इंटरचेंज जवळ मोठ्या भेगा आहेत. तर
ज्याप्रमाणे अटल सेतूच्या बाबतची भूमिका आम्ही घेतली आणि त्याचं टिंगल राज्याचे मुख्यमंत्री विधानसभेमध्ये Nana Patole जी करत होते. जो यांचा समृद्धी मार्ग म्हणजे यांची समृद्धी त्याच्यात झाली, रोज लोकांचे जीव चाललेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, पण या सरकारला त्याची काळजी नाही. समृद्धी मार्गामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे परिणाम आहेत. या समृद्धी मार्गाला सुद्धा भेगा पडलेल्या आहेत, पण हे निर्लज्ज सरकार आहे. या सरकारला कुठली लाजशरम नाही आणि म्हणून या सरकारला आता जनताच धडा शिकवेल असं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
दुसरीकडे राहुल गांधी पंढरपूरच्या यात्रेत सहभागी होणार आहेत 14 तारखेला. कसं पाहताय, एकूण काय असणार आहे?
अजून कुठलाही प्रोग्राम त्यांचा आलेला नाही. काही चॅनलवर ते दाखवलं जाते आहे, पण अजूनही कुठला प्रोग्राम त्यांचा आलेला नाही. त्यामुळे प्रोग्राम आला तर मग आम्ही तुम्हाला, आणि त्याच्यामध्ये राहुलजी आले ते त्यांना काही वेगळं VIP treatment वगैरे काही नाही. जे आमचे वारकरी चालतात त्या वारकरी प्रथेप्रमाणे राहुल गांधीजी या वारीमध्ये समावेश होतील. आणि त्यांनी मोठा विक्रम जो केलेला आहे कन्याकुमारी ते काश्मीर पैदल चालण्याची, त्याच्यामुळे राहुलजींना ती सवय आहे. त्यामुळे साध्या आणि सगळ्या व्यवस्थेमध्ये, वारीच्या कुठल्याही व्यवस्थेमध्ये डिस्टर्ब केला जाणार नाही आणि साध्या पद्धतीनं राहुलजी त्याच्यामध्ये चालतील अशा पद्धतीचा प्रोग्राम.
नाना, एमसीए मधून तुम्ही माघार घेतली, काय नेमकं गणित जमलं नाही की काय झालं?
मी फॉर्मच भरला नाही तर माघार कुठून घेतला?
ट्विट होतं का तुम्ही अध्यक्षपदासाठी फॉर्म भरला? तुम्ही ट्विट स्वतः.
तो ट्विट आम्ही दुसरा फॉर्म भरला, त्याच्याबद्दलचा ट्विट होतं, त्याला थोडंसं चुकीचं झालं, त्याला आम्ही तातडीने डिलीट केलं.
शिंदे गटाच्या आमदारांनी असा दावा केलेला आहे की जयंत पाटलांचा विकेट जाईल.
आता मला असं वाटतं उद्याचा दिवसच बाकी आहे, उद्याच समजेल कोणाचा विकेट जाणार आहे. त्यामुळे घोडेबाजार करणारी जी मानसिकतेची लोक आहेत, सत्तेमध्ये बसलेले आहेत, त्या लोकांच्या अशाच भूमिका आपल्याला बाजूला पाहायला मिळतील आहे. त्याच्यामुळे आज त्याच्यावरची चर्चा करणं बरोबर नाही. Thank you.
तुमची मतं जे आहेत, उरलेली मतं कोणाला देणार आहेत आणि कसं कॅल्क्युलेशन आहे? कॅल्क्युलेशन कसं तुमचं? तुमची उरलेली मतं कशी आणि पुढे कॅल्क्युलेशन कसं करणार आहे?
ते आता आपल्याला सांगता येत नाही, त्याला गोपनीयता असतं मतदानाच्या याच्यामध्ये आणि गोपनीयता मतदानाची सांगता येत नाही, त्यामुळे मी आता काही त्याच्यावर वक्तव्य करणार नाही.
Nana, Worli hit and run प्रकरणामध्ये सरकारने 10 लाखाची मदत केलेली आहे मृत कुटुंबियांना. कसं पाहता याकडे? सरकार जबाबदारी झटकताना पाहायला मिळतंय का? जे सरकार सलमान खानच्या घरावरती जेव्हा गोळीबार होतो त्यांना भेटायला जातात, मात्र एक सर्वसामान्यांचं सरकार म्हणून शिंदे स्वतः म्हणत असतात, त्या सर्वसामान्यांकडे कुठेतरी शिंदे दुर्लक्ष करताना पाहायला मिळत आहेत का?
जी महिला मरण पावली त्यांचे जे पती आहेत त्यांनी परवा त्यांचं स्टेटमेंट आपण पाहिलं असेल की या राज्यामध्ये गरिबांसाठी न्याय नाही. एक सूचक वाक्य त्या प्रदीपजी ज्यांचं नाव आहे त्यांनी सांगितलेलं आहे. हे सरकार गरिबांचं नाही आहे, गरिबांच्या जीवाची किंमत नाही. गरिबाच्या जीवाची 10 लाख रुपये किंमत लावून श्रीमंताच्या मुलांच्या गाडीनं, आणि ते कोण श्रीमंताचे पोरं ड्रग पिलेले, 3 दिवस जो शहा मिळाला नाही, त्याला कुठं लपवून ठेवलं होतं, जिथपर्यंत त्याचे ब्लड शॅम्पल हे सगळे क्लिअर होत नाही तिथपर्यंत त्याला लपवून ठेवलेलं होतं. त्याच्या शरीरामध्ये ड्रग होता, ड्रगच्या नशेमध्ये त्यांनी या पद्धतीचं कृत्य केलं. त्या महिलेला ज्या पद्धतीनं ऍक्सिडेंट झाल्यानंतर ती बोनेटला अडकली, पण तिला पुन्हा रस्त्यावर टाकलं, तिच्यावर पुन्हा गाडी चालवली, ही हत्या आहे. आणि सरकार आता आणि यांचं प्रशासन त्याला ऍक्सिडेंटचा प्रकार दाखवतात आहे. याचाच अर्थ सरकार आपल्या शहाला वाचवायला निघालेले आहेत आणि त्या गरीब महिलेचा पती जो टाहो फोडतोय त्याचा ऐकायचं नाही, 10 लाख रुपये देऊन तू चुप राहा, ही जी सरकारची कपटी भूमिका आहे ते त्याच्यातून स्पष्ट होते.
या एकूणच घटनेत जे जे सीसीटीव्ही या आधी ज्या घटना घडल्या त्यांचे बाहेर आले, मात्र या घटनेचे सीसीटीव्ही कुठेच बाहेर येत नाहीयेत. नेमकं काय कारण आहे? अनेक लोकप्रतिनिधी तिथे जातात, त्यांना देखील सीसीटीव्ही दाखवले जात नाहीयेत. नेमकं या सीसीटीव्ही काय दडलंय? कुणाला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का?
शहाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. हा शहा कोण आहे, कोणाशी त्याचं लिंकअप आहे दिल्लीशी, हे आपल्याला माहिती आहे. आणि हे गुजरात धार्जनी सरकार आहे आणि या गुजरात धार्जनी सरकारचं हे कोणाचं ऐकणार आहे त्याच्यातून ते स्पष्ट होत आहे. त्यामुळे शहाला वाचवण्यासाठी दिल्लीतून फोन आलेला आहे आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे राज्यातलं सरकार काम करते आहे. त्यामुळे हे सरकार हँडिकॅप्ट अपंग सरकार महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय.
एक शेवटचा प्रश्न आहे, राज्यपाल नियुक्त 12 आमदारांची जी नियुक्ती आहे, एक राज्यपाल नियुक्त 12 आमदारांची जी नियुक्ती आहे ती जुलै महिन्याच्या अखेरीस होण्याची शक्यता आहे.
सर, कल चुनाव है सर, हिंदी में सर, कल चुनाव है सर, कल चुनाव है, क्या उसमें हॉर्स ट्रेडिंग आशंका?
महायुतीचं हे सरकार जाता जाता कुठेतरी आपली संख्या वाढवण्यासाठी हा प्रयत्न करतंय का?
बघा, या सरकारने जे पाप केलेलं आहे आणि त्यावेळचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाच्या त्या खुर्चीला जी काळीमा लावून गेलेले आहेत तो हा महाराष्ट्र कधी विसरणार नाही. कारण की हे जे 12 राज्यपाल नियुक्त जे आमदार असतात ते विविध क्षेत्रामध्ये त्यांचं काम असते आणि त्यांचा उपयोग महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात होतो. पण हे 12 आमदार नियुक्त होऊ न देणं, एन केन आपलं सरकार कसं हे सरकार जे महाविकास आघाडीचं कसं पाडता येईल त्याच्यावर ते राज्यपाल काम करत होते, भाजप काम करत होते, दिल्लीतलं सरकार करत होतं, त्याच्यात ते यशस्वी झाले. प्रकरण कोर्टामध्ये आहे, त्यामुळे ते थांबवून ठेवलेलं आहे. अजूनही कोर्टामधून त्याचा कुठला निकाल आलेला नाही. त्यामुळे राज्यपालांनी केलेली कृती त्यावेळच्या भगतसिंग कोश्यारींनी केलेली कृती होती ती संविधानिक विरोधी होती आणि या माध्यमातून महाराष्ट्राला या संविधानिक व्यवस्थेचा खून त्या खुर्चीवर बसून त्या भगतसिंग कोश्यारींनी केला, त्याचा परिणाम आहे. आणि भाजपची ही कूटनीती जी आहे ही संविधानिक व्यवस्थेला पकडून नाही, एनकेन प्रकारे सत्ता कशी काबीज करता येईल, आम्ही लोक सत्तेत कसे राहू, त्यासाठी संविधानाचा रोज खून करण्याचा, लोकशाहीचा रोज खून करण्याचं काम जे भाजप करते त्याचा हा परिणाम आहे की राज्यपाल नियुक्त आमदारांना गेल्या 2-2.5 वर्षापासून, म्हणजे पूर्ण आता 5 वर्ष झाली, 5 वर्ष आम्ही नियुक्त करू शकलो नाही. हे महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थानं भयानक, म्हणजे शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची घटना व्हावी हे खऱ्या अर्थानं चुकीचं आहे.
सर, कल चुनाव है सर, कल चुनाव है, 12 उम्मीदवार खड़े हैं. विपक्ष का, सत्ता पक्ष का बोलना है कि जैसे हमने 22 में खेला किया था, इस बार भी हम भी वैसे करेंगे.
देखो, अभी बहुत सारा खेल बदल गया है. ये डाका डाल सकते हैं, चोरियां कर सकते हैं, पब्लिक ने लोकसभा में बताया ना. तो मूल सब्जेक्ट है कि जो भ्रष्टाचार से पैसे कमाकर खरीदारी में विश्वास रखते, वही लोग इस तरह से बात कर सकते हैं। और इसलिए कल इसका इलेक्शन है, कल ही इसके रिजल्ट आने वाले हैं, तो आपको रिजल्ट पता लगेगा। खरीदने से बिकते हैं कि ये लोगों को हमारे विधायक लोग इनको सबक देते हैं, तो कल बताएंगे।
क्या विपक्ष को पूरा विश्वास है?
एक शासनाने जीआर खरं तर
विपक्ष को पूरा विश्वास है?
पूरा विश्वास है।
एक जीआर प्रसिद्ध केलेला आहे.
नाही, याच्यामुळे तर UPSCच्या व्यवस्थेवरच आता शंकेने लोक बघतात आहेत. हे सगळं या सगळ्या कठीण परीक्षा UPSC म्हटलं की एक विश्वास, आता त्या UPSC मधलाही या सगळ्या घडामोडीमध्ये प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. याची चौकशी सुरू आहे. चौकशी आल्यानंतर याच्यावरची प्रतिक्रिया आम्ही देऊ.
भाऊ, भाऊ, विधान परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं हॉटेल पॉलिटिक्स आता सुरू झालेलं आहे, याकडे कसं बघताय?
शासनाने एक निर्णय जाहीर केलेला आहे.
याचं GR बोलतो काय?
शासनाने एक GR काढलेला आहे. मुंबई ठाण्यामध्ये ज्यांनी कोट्यावधीचे प्रोजेक्ट बनवलेले आहेत अशा MMRDA ला विशेष नियोजन प्राधिकरण अशी म्हणून नियुक्ती दिलेली आहे रायगड आणि पालघरमध्ये. आता त्या ठिकाणी कोट्यावधीचे प्रोजेक्ट होणार आहे, त्यामुळे स्थानिकांची चिंता वाढली.
बघा, निसर्गाला संपवणं आणि कुठल्याही हालतात बिल्डरांना फायदा कसा होईल याच्यावरची व्यवस्था केंद्र आणि राज्य सरकार मिळून करते आहे. आपण नवी मुंबईचं विमानतळाचा जर चर्चा केली तर समुद्रामधली सगळी झाडं तोडून, समुद्र बुजवून त्या ठिकाणी विमानतळ केलं जाते आहे. एकीकडे जनतेच्या हिताचे काही प्रकल्प करायचे असतील तर त्याला अनेक पर्यावरणाचं, अनेक याचे फॉरेस्टचे परवानग्या घ्याव्या लागतात, पण याच्यामध्ये कुठली परवानगी नाही. इथं यांचे कॉन्ट्रॅक्टर, यांचे बगलबच्चे, त्याला फायदा कसा होईल? आणि म्हणून आता हा जो MMRDAचा विस्तार हे लोक करतात आहेत त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की यांचे बिल्डर जे बगलबच्चे आहेत त्यांना फायदा करून पूर्ण कोकणातलं निसर्गच संपवायचं, हा सरकारचा घाट आहे.
ना, एक शेवटचा प्रश्न आहे. SEBC प्रमाणपत्र देणारी पोर्टलची साईट मागच्या अनेक दिवसांपासून बंद होती, त्यामुळे MPSC ला उतरणारे उमेदवार यांनी EWS मधून जे तो फॉर्म भरलाय, पण परीक्षा झाल्यानंतर किंवा आधी आता आम्हाला हा संदर्भ चेंज करता अशी मागणी करतात. या संदर्भात महाविकास आघाडीतले आमदार कैलास पाटील असो, रोहित पवार असो यांनी सुद्धा हे मुद्दे उपस्थित केलेले आहेत. तुम्ही याकडे कसं बघता?
बिलकुल, या भाजप या सरकारचं प्लॅनिंगच आहे की मागासवर्गीयांचे मुलं मुली, आर्थिक कमजोर असलेल्यांचे मुलं मुली हे प्रशासकीय सेवेमध्ये आलेच नाही पाहिजे आणि म्हणून मुद्दामून ती साईट बंद करून ठेवून या गरीब आणि होतकरू मुलांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम यांनी केलं.